एक दिवसात इच्छा पूर्ण होईल. उंबराच्या झाडाला अर्पित करा ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा दत्तगुरु पूर्ण करतील. घराची, मुलांची, पतीची होईल प्रगती. ही वस्तू कोणत्याही दिवशी किंवा पौर्णिमेला किंवा गुरुवारी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी केव्हाही उमऱ्याला ही वस्तू अर्पित करायची आहे. हा दिवस कोणताही असू शकतो, फक्त अमावस्या सोडून कोणत्याही दिवशी आपणास हा उपाय करायचा आहे. या सेवेचे शंभर टक्के आपणास फळ मिळणार आहे. आपल्या कठोर परिश्रमातून ज्या काही इच्छा आकांक्षा असतात, जे काही अपूर्ण स्वप्ने असतात, ती तात्काळ एका दिवसामध्ये पूर्ण होणार आहेत. तुमच्या नशीब, तुमचे मेहनत तुम्हाला साथ देणार आहे. खरे तर औदुंबर हे पवित्र वृक्ष म्हणून ओळखले जाते. जेथे दत्तांचे वास्तव आहे ते औदुंबरांनी भरलेले आहे. सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, दत्त माऊली. या झाडाची प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहेत. पण याचबरोबर आपणास औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण भगवान विष्णूंचे आवडते फळ हे नेहमी उंबर असते. उंबराला तसे वरदानच दिले आहे आणि या वृक्षाची पूजा करून सर्व मनोकामना पूर्ण होतील. औदुंबराची सेवा केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात व मनोकामना पूर्ण होतात. दत्तात्रय श्री गुरुमाऊली औदुंबराच्या झाडाखाली मंत्राचा जप करत असेत, पूजा करत असेत, ध्यानस्थ बसत असेत, विश्रांती घेत असेत. औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने सेवेचे फळ मिळते.
याचबरोबर औदुंबर वृक्षाखाली ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा सदैव वास असतो, महालक्ष्मींची कृपाशीर्वादच असतो. त्यामुळे मी सांगितलेल्या दिवशी औदुंबराच्या झाडाला हा पदार्थ अर्पित करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमची जी काही इच्छा असेल ती सुद्धा इच्छा या उपायामुळे एका दिवसामध्ये पूर्ण होईल. औदुंबर वृक्षाखाली बसून शुद्ध मनाने शुद्ध चिंतन करून श्री दत्त गुरूंचे नामस्मरण करायचे आहे. याचबरोबर एकादशीला किंवा कोणत्याही दिवशी किंवा शक्य झाल्यास गुरुवारी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी केव्हाही आपण फक्त अमावस्येचा हा दिवस सोडून हा उपाय आपणास करायचा आहे. शुद्ध चिंतेने बसून एका मुद्रेचे रुद्र अवताराचे रुद्र घेऊन एक रुद्राचा जप आपणास एकशे एक वेळा करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा जप एकशे एक वेळा करायचा आहे. यासाठी एक मुखी रुद्राक्ष घ्यायचे आहे. याचबरोबर औदुंबर वृक्षाची पूजा केली जाते. औदुंबर वृक्षाच्या झाडांना दत्तगुरूंचा वास सदैव चोवीस तास दरवळत असतो आणि तुम्हाला यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे. ते पितळेचे असले तरी चालेल, तांब्याचे असले तरी चालेल किंवा साधे असले तरी चालेल. एका तांब्याच्या भांड्यामध्ये एक पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्यात थोडेसे हळद किंवा भंडारा टाकायचा आहे. त्यात पाच अक्षदा टाकायच्या आहेत आणि यामध्ये थोडेसे हळदी आणि कुंकू सुद्धा टाकायचे आहे आणि यामध्ये आपणास लाल फुले टाकायचे आहेत, ठेवायचे आहेत आणि त्या तांब्यास हळदी कुंकूने पूजून यास औदुंबराच्या झाडाखाली ठेवायचे आहे आणि शुद्ध मनाने तीन अगरबत्त्या ओवाळायच्या आहेत, ज्यास आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो. या औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयांचा वास असतो, म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेशच असतात. त्यामुळे तीन अगरबत्त्या ओवाळून धूप आरती दाखवून आपणास दत्त गुरूंचे नामस्मरण करायचे आहे. पुन्हा एकदा एकशे एक वेळा दत्तगुरूंचे नामस्मरण करायचे आहे. पण हे करताना आपणास उंबराच्या झाडाला नतमस्तक होऊन आपले डोके टेकवून मनापासून प्रणाम करून उंबराच्या झाडाच्या इथेच मांडी घालून बसून हा जप करायचा आहे. यानंतर आपणास एक दिवा उंबराच्या झाडाखाली लावायचा आहे. यामध्ये आपणास गाईचे तूप थोडे टाकून प्रज्वलित करून हा दिवा लावायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण एकशे एक वेळा करून अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि अकरा प्रदक्षिणा घालताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करायचे आहे. आणि अकरा प्रदक्षिणा झाल्यानंतर पुन्हा अगरबत्ती आणि धूपारतीचा नमस्कार करून आपल्या सर्व इच्छा श्री गुरुदेव दत्तांना बोलून दाखवायच्या आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना बोलून दाखवायचे आहेत. कारण आपल्या हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हेच या सृष्टीचे कर्ता धर्ता आहेत. यासाठी आपल्या सर्व इच्छा मागायच्या आहेत आणि त्या आजच्या आजच पूर्ण करण्याची विनंती करायची आहे. यानंतर आपणास पुन्हा डोके टेकून नतमस्तक व्हायचे आहे आणि साष्टांग नमस्कार करायचा आहे. साष्टांग नमस्कार करून झाल्यानंतर आपणास उंबऱ्याला उंबराच्या झाडाला अक्षदा व्हायच्या आहेत.
फुलांच्या पाकळ्या जोडून एक हार अर्पित करायचा आहे आणि आपणास दिवा या सर्व उपायापर्यंत प्रज्वलितच ठेवायचा आहे. यानंतर दत्तगुरूंना तात्काळ प्रकट होण्याची इच्छा मनात व्यक्त करावी आणि पुन्हा एकदा एक प्रदक्षिणा घालाव्यात आणि ही प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा जप पुन्हा एकदा एकशे एक वेळा करा. तुम्ही ओम दत्तात्रया नमः या सोप्या मंत्राचा जप सुद्धा अकरा वेळा करा. यानंतर प्रणाम करून अतिशय तात्काळ हा फार मोठा पण फार चमत्कारिक दत्तगुरूंना ब्रह्मा विष्णू देव यांना प्रसन्न करण्यासाठी अगदी मनापासून हा उपाय तात्काळ एका दिवसामध्ये इच्छा पूर्ती करतो. यासाठी हा उपाय अतिशय मनापासून आणि इच्छेने करा आणि हा उपाय करताना कोणाचाही विघ्न येऊ देऊ नका आणि मनात कोणाबद्दलही द्वेष निर्माण होईल असे मनात विचार आणू नका, कारण हा उपाय इतका प्रभावशाली आहे की पूर्ण एकाग्रतेने पूर्ण मन लावून जर हा उपाय केला तर दत्त महाराज प्रकट होतात. एका दिवसात आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आपल्या घराची प्रगती होते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि पत्नीने जर हा उपाय केला तर आपल्या पतीची तात्काळ प्रगती होते. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, आरोग्यामध्ये तंदुरुस्त राहतात, घरामधील सर्व समस्या निघून जाऊन आर्थिक प्रगती होते. त्यामुळे आत्ताच हा उपाय करा.